हा काय करावं घरी बसून मांस नाही
निसतं अडकच येत हा प्युअर ओरिजिनल डायरेक्ट
घरी बसून नदीचं पाणी पुरवत नाही. वडील लोकांनी म्हणून ठेवली ज्यांनी पहिले पुन्हा त्याचा फिरता फिरणं. तर आता मुंबई किंवा पुण्याला गेला पाहिजे. मुंबई किंवा पुण्याला जाण्यापेक्षा माझ्या बायकोला बोलवतो आणि पुढचा मार्ग शोधतो. बायको!
कोण रे कावर बोला ओ कावर बोला हो.
हा? बायको!
हा? अरे ओ चगेल ना मारू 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 मारू
हा? नको
लागी गे लागी गे लागी गे लागी गे लागी
कावर बोला आम्हाला
अरे बाबा मी माझ्या बायकोला बोलवलो.
हा अरे बारकू बारकू.
बारको.
हा.
आणि आता कस काय शिलक ना?
तो बोला बायको म्हणे.
जाऊ दे भाऊ चुकाई गे.
कस काय चुकता?
जाऊ दे ना माझे.
का रे तुम्हाला बायको विचारा ना तुम्ही बायको का ठेवले मग?
जाऊ दे.
कस काय जाऊ दे बरोबर मा घर कोण आहे कस काय घर भाऊ घुसला तू
जाऊ दे तू कोण भाग आणलेस
हे, एवढं का कारण झालं रे नाही.
नाही का? माझ्या बायकोला बोलवलं.
बोलो मग.
भूमिका लक्ष्मी
परस्पर तामस या भडगावना परस्पर
कोणता बरं
या बाई बडगाव ना पुरवले बेकार ये
कसं आहे
मी यो यो प्रांतात गणपती बसाड देते.
बॅग भर बॅग भर सगळ्या बाजू म्हणजे लंगा बावडी
काय काय बोलू काय
हा.
अंडर पॅन्ट ते म्हणा
अंडर पॅन्ट आणि ते.
हे कोण आलं?